हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीबद्दल डिस्कशन्स करणार आहोत, बघणार आहोत, जी अतिशय महत्त्वाची आहे येणाऱ्या दोन हजार सव्वीस साठी. दोन हजार सव्वीस अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. तर तुम्ही तुमचा Vision Board बनवायला घेतला असेल किंवा त्याची तयारीही चालली असेल. कदाचित तुम्ही दोन हजार पंचवीस मध्येही असंच बघून बघून Vision Board तयार केला होता आणि तो मॅनिफेस्ट झालाच नाही, किंवा तुम्हालाही Vision Board करायचा आहे, तो कसा मॅनिफेस्ट होऊ शकतो, कसा मूर्तिमंत रूपात येऊ शकतो याबद्दल तुम्हालाही जाणून घ्यायचंय आणि तुम्हाला ही सिंपल पण तेवढीच पॉवरफुल टेक्निक मॅनिफेस्टेशनची करायची आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी अतिशय व्यवस्थित अगदी स्ट्रक्चर्ड वेनी तुम्हाला Vision Board कसा करायचा याबद्दल सांगणार आहे आणि शेवटी एक मोठं सरप्राईजही तुम्हाला देणार आहे. येस, तर सुरू करूयात. सुरू करण्याआधी नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, हीलर आहे. तर सगळ्यात आधी Vision Board, जसं की त्याचं नाव आहे Vision Board, तो व्हिज्युअलाइज करण्याचा बोर्ड आहे. आपल्या सबकॉन्शियस मध्ये व्हिज्युअलाइज करण्याची एक मसल असते, ती पॉवर आहे, ती ऊर्जा आहे जी युनिव्हर्सनी आपल्याला जन्मतः दिलेली आहे. पण काही कारणास्तव आपण ती गिव्ह अप करतो. आपण ती पॉवर, ती ऊर्जा नकारात्मक झोनकडे फोकस करतो किंवा तिला इग्नोर करतो, निग्लेक्ट करतो, दुर्लक्ष करतो. Vision Board एक्झॅक्टली ती पॉवर व्यवस्थितरित्या चॅनलाइज करतं आणि तुमच्या इच्छा व्यवस्थितपणे मॅनिफेस्टही करतं. तर सगळ्यात आधी बघूयात की विजन बोर्डमध्ये काय लागणार आहे. बऱ्याचदा असं होतं ना की तुम्ही आणि अग्री करत असाल तर type yes in the chat box की तुम्ही कुठून कुठून फोटो काढता, गुगलवरनं, पिंटरेस्टवरनं, की असं घर, अशी गाडी, असा आयफोन, अशी सगळ्या ज्या काही तुमच्या छोट्या मोठ्या इच्छा आहेत त्यांचे, आणि ते फोटो काढून तुम्ही एका कार्डशीट पेपरवर किंवा तुमच्या घरी जे काही आहे त्या बोर्ड आहे त्याच्यावर तुम्ही चिटकवता आणि तुम्हाला असं वाटतं की माझा Vision Board झाला. Yes or no in the chat box. पण नाही, तसं नाहीये. Vision Board हे पॉवरफुल टेक्निक आहे, ते तसंच पॉवरफुली यूज करायला पाहिजे. तर सगळ्यात फर्स्ट थिंग फर्स्ट, या ज्या आहेत या सगळ्या इच्छा आहेत, ध्येय नाही. त्यामुळे इच्छा कधी कधी मॅनिफेस्ट होत नाहीत, रादर त्या मॅनिफेस्ट होण्याचा चान्सेस खूप कमी असतात. ध्येय ही अचिवेबल असतात, साध्य होतात आणि त्यामुळे ती लवकर मॅनिफेस्ट होतात, कारण की त्याला एक स्ट्रक्चर्ड रोड मॅप असतो. Vision Board जेव्हा तुम्ही व्हिज्युअलाइज करताय तेव्हा त्याच्यात क्लॅरिटी पाहिजे, इमोशन्स पाहिजे, सगळ्यात महत्वाचं सातत्य पाहिजे आणि यासाठी तो एका पद्धतीनं केला जातो. तुम्हाला करायचं हे आहे सगळ्यात महत्वाचं, आपल्या आयुष्याचे महत्वाचे भाग आहेत, एरियाज ऑफ लाईफ त्याला म्हणतात, की ज्याच्याशिवाय आपलं आयुष्य इनकम्प्लीट आहे, अपूर्ण आहे. ते म्हणजे आरोग्य, नातेसंबंध, करिअर म्हणजे मग तुम्ही शिक्षण घेत असाल तर ते, किंवा जॉब बिझनेस आहे तर ते, तसंच पैसा. या सगळ्यांचा एक झोन आहे, एक एक सेक्शन आहे. त्या त्या प्रकारे तुम्हाला तुमची ध्येय जी तुम्हाला दोन हजार सव्वीस मध्ये साध्य करावीशी वाटतात.
आहेत ती लिहून काढायची आहे. आता ध्येय आणि इच्छांमध्ये काय फरक आहे ते आधी बघूया, म्हणजे तुम्हाला लिस्ट करण्यासाठी सोपं जाईल. काय होतं ना, इच्छा दर पाच मिनिटाला, दर अर्ध्या तासाला बदलू शकते. म्हणजे काय, आता हे खाण्याची इच्छा झाली, मग नंतर कुठेतरी फिरायला जाण्याची इच्छा झाली, आज ही हिरोईन आवडतीये, उद्या तो हिरो आवडतोय. Yes or no in the chat box. ध्येयाचं तसं नाही, ते ठाम असतं आणि ते ठाम असल्यामुळे तिकडे जाण्यासाठी सबकॉन्शियस म्हणजेच अवचेतन मनही तयार असतं. तर तुम्हाला करायचं हे आहे की तुमच्या ज्या इच्छा आहेत, तुमची जी ध्येय आहेत ती आधी ठाम करायची आहेत. फक्त इच्छा आहेत का ध्येय, मग ती ध्येय सेग्रिगेट करायची. म्हणजे आरोग्याविषयी तुमची काय ध्येय आहेत की जी तुम्हाला दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण करायची, असे कोणती गोल्स आहेत तुमच्या मनामध्ये की जी तुम्हाला वाटतं दोन हजार सव्वीस मध्ये माझे पूर्ण व्हायला पाहिजे. तसंच करिअर रिलेटेड तुमचं काय गोल आहे, किती गोल्स आहेत की एवढे मार्क मिळवायचे, ही डिग्री मिळवायचे, इथे ऍडमिशन मिळवायचे, काय गोल्स आहेत, तर तेही तुम्ही लिस्ट डाऊन केलेत, म्हणजे त्यांची एक यादी तयार केली. तसंच तुम्ही जॉब मध्ये असाल तर प्रमोशन हवंय का, जॉबमध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारे अपग्रेड करायचं आहे, कोणतं ते स्किल आहे जे तुम्हाला दोन हजार सव्वीस मध्ये स्वतः बरोबर डेव्हलप करायचं आहे, स्वतः त्या स्किलमध्ये डेव्हलप व्हायचं आहे. तसंच तुम्हाला प्रोफेशनली म्हणजे तुम्ही बिझनेस करत असाल तर तुमचा बिझनेस इथे आहे तर तो इथे न्यायचा आहे, तर तो कितपत न्यायचा आहे, किती इन्कम पाहिजे, किती प्रॉफिट पाहिजे, तुमच्या प्रॉडक्ट्सच्या विषयी तुम्ही अजून काय काय आणू शकता मार्केटमध्ये, या सगळे ध्येयाची तुम्ही लिस्ट केली. पैशाविषयी ही लिस्ट केलीत की तुम्हाला पैसा किती पाहिजे, दरमहा किती पाहिजे, वर्षाकाठी किती पाहिजे, मिड ऑफ the year म्हणजे जून पर्यंत किती जमा झाला पाहिजे, त्याच्यानंतर किती पाहिजे, असंही तुम्ही एक यादी तयार केलीत. आणि त्यानंतर तुम्ही केलं महत्वाचं म्हणजे की हे सगळं झाल्यानंतर त्याच्याशी रिलेटेड फोटोज तयार केले, शोधले. आजकाल ए आयचा जमाना आहे, तुम्ही प्रॉम्प्ट दिलात किंवा कमांड दिली तरी ए I, artificial intelligence तुम्हाला हवं तसं फोटो काढून देऊ शकतं. तसे ते फोटो तुम्ही प्रिंट काढून आणलेत आणि मग त्या फोटो गणिक तुम्हाला अफर्मेशन तयार करायचं आहे, अफर्मेशन शोधायचं आहे. फॉर एक्झाम्पल, जर का तुम्हाला दरमहा एक लाख रुपये कमवायचे आहेत दोन हजार सव्वीस मध्ये, तर तुम्ही तुमचं ते फोटो लावाल आणि त्याच्या खाली लिहाल, thank you universe, मी दरमहा सातत्यानं दोन हजार सव्वीस मध्ये एक लाख रुपये सहज सहज अर्न करत आहे, कमवत आहे. असे अफर्मेशन्स तुम्ही त्या फोटो गणिक लिहिले. आणि आता तुम्हाला करायचं हे आहे की तुमचा जो बोर्ड आहे, कार्डशीट पेपर आहे, जिथे तुम्ही विजन बोर्ड तयार करणार आहे, एक एक एरिया सेपरेट केला म्हणजे हेल्थचा वेगळा, करिअरचा वेगळा, जॉबचा वेगळा, बिझनेसचा वेगळा, नातेसंबंधांशी रिलेटेड वेगळा, पैशाचा वेगळा, आणि त्या त्या एरियातले फोटोज, त्याच्या खाली त्याचे अफर्मेशन्स असं तुम्ही लिहिलं. लक्षात ठेवा, याच्यामध्ये क्लॅरिटी हे आली. आता त्याच्यामध्ये तुम्हाला इमोशन्स आणि कन्सिस्टन्सी कशी आणायची ते बघूया. विजन बोर्ड आहे हा, हे जसं की तुम्हाला माहिती आहे त्याप्रमाणे, तर विजन बोर्ड आहे म्हणजे त्याला दररोज व्हिज्युअलाइज करायला पाहिजे. तुम्ही स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी तयार केल्यात आणि स्टेप बाय स्टेप तयार केल्यानंतर ही सगळ्यात महत्वाची स्टेप आहे. विजन बोर्ड हा तुम्हाला सकाळी उठल्यानंतर किंवा दिवसभरात कमीत कमी दोनदा तीनदा दिसला पाहिजे, तर तो मॅनिफेस्ट होऊ शकतो. तर त्याची इम्प्रिंट किंवा त्याचं सबकॉन्शियसमध्ये एक इमेज तयार होऊ शकते. तर तुम्हाला करायचं हे आहे की तो Vision Board तुम्हाला घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे तुम्हाला तो सतत दिसेल आणि सकाळचा काही वेळ तुम्ही द्याल व्हिज्युअलाइज करण्यासाठी. येस, तो व्हिज्युअलाइज करणं गरजेचं आहे. व्हिज्युअलाइज या प्रकारे करायचं आहे जणू काही ती सगळी ध्येय तुमची पूर्ण झाली आहेत. ती झाल्यानंतर तुम्हाला कसं फील होईल, ते तेवढे पैसे मिळाले दरमहा तर तुम्ही काय आनंद फील कराल, ती डिग्री तुम्हाला या वर्षात अगदी फर्स्ट क्लास फर्स्ट मध्ये पास झालात तर काय फील कराल, कोणाबरोबर सेलिब्रेट कराल, ते आवडतं नातं जर का तुमचं मॅनिफेस्ट झालं तर तुमचं आयुष्य कसं असेल. हे जे फिलिंग्स आहेत, ह्या ज्या इमोशन्स आहेत, ह्या ज्या भावना आहेत, ते सगळं साध्य झाल्यानंतरच्या त्या तुम्हाला आत्ताच फील करायच्या आहेत, दररोज फील करायचे आहेत, व्हिज्युअलाइज करायचे आहेत विजन बोर्डच्या समोर उभं राहून. कमीत कमी दोन मिनिटं आणि जास्तीत जास्त आठ मिनिटं. येस, तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता म्हणजे तुमच्या लक्षात राहील. कमीत कमी दोन मिनिटं, जास्तीत जास्त आठ मिनिटं तुम्हाला हे व्हिज्युअलाइज करायचं आहे डेली बेसिसवर, तर ते साध्य होऊ शकतं. आणि हो, त्याच्याशी रिलेटेड ऍक्शन्स घेणं गरजेचं आहे. तुमचं प्रत्येक ध्येय, प्रत्येक इच्छा मॅनिफेस्ट होऊ शकते, पण त्या ध्येयाबरोबर तुम्हाला स्टेप बाय स्टेप ऍक्शन घ्यायला हवी, तर ते लवकरात लवकर मॅनिफेस्ट होतं. जेव्हा तुम्ही ऍक्शन घेता तेव्हा ऍक्शन प्रोड्युसेस रिझल्ट या नियमाप्रमाणे सबकॉन्शियसला प्रूफ मिळतं की हे ध्येय अचीव्ह करणं अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये इमोशन्सही आहेत, क्लॅरिटी आहे, भावना आहे, स्पष्टता आहे, तसंच याच्यामध्ये ऍक्शन पण आहे, कार्य सुद्धा जोडलं गेलं म्हटल्यावर अख्खं ब्रह्मांड तुमची ती इच्छा मॅनिफेस्ट करण्यासाठी तुमच्या सोबत उभं राहतं. ग्रेटफुल फील करायचंय, thank you feel करायचंय, जणू काही ती इच्छा ऑलरेडी पूर्ण झालेली आहे आणि म्हणून तुम्ही धन्यवाद म्हणता युनिव्हर्सला, thank you म्हणताय. आणि सगळ्यात महत्वाचं, हा Vision Board कुठेही कपाटात, कबर्डमध्ये, कुठेही अशा ठिकाणी ठेवायचा नाही. Out of sight is out of mind याच्याप्रमाणे तो तुमच्या समोर पाहिजे. जर का तो तुमच्या नजरेसमोर नाही तर तो मॅनिफेस्ट होऊ शकत नाही. तर या प्रकारे तुम्ही तुमचा दोन हजार सव्वीसचा Vision Board तयार करू शकता स्टेप बाय स्टेप. एकदा रिकॅप घेऊया म्हणजे तुम्हाला विसरणार नाही. स्टेप वन is तुमचे ध्येय कोणते आहे दोन हजार सव्वीसचे, ते आरोग्य संदर्भात, नाते संबंध संदर्भात म्हणजे रिलेशनशिप रिलेटेड, पैशाशी रिलेटेड, करिअर, जॉब, बिझनेसशी रिलेटेड तुम्ही लिस्ट तयार केली. स्टेप टू is तुम्ही त्याच्याशी रिलेटेड सगळे फोटोज, इमेजेस इंटरनेटवरनं डाउनलोड करून प्रिंट आणले. स्टेप थ्री is प्रत्येक इमेजेस, प्रत्येक ध्येयागणिक तुम्ही अफर्मेशन तयार केलं आणि तुमच्या विजन बोर्डवर एरिया वाईज सेग्रिगेट करून, सेपरेट करून तुम्ही ते हेल्थच्या कोपऱ्यामध्ये आरोग्याशी रिलेटेड, हेल्थ रिलेटेड फोटोज, त्याच्या खाली त्याचे अफर्मेशन्स, नातेसंबंधांच्या कोपऱ्यामध्ये नातेसंबंधांशी रिलेटेड, त्याच्या खाली त्याचे अफर्मेशन्स, असे सगळे फोटो लावले. आणि हा vision board, step four is हा Vision Board तुम्हाला नजरेसमोर दिसेल ट्वेंटी फोर बाय सेव्हन मध्ये, अगदी दोन वेळा चार वेळा तरी दिवसात दिसेल अशा ठिकाणी तुम्ही ठेवला. आणि स्टेप फाईव्ह is तुम्ही दररोज सकाळी दोन ते आठ मिनिटं दिली व्हिज्युअलाइज करण्यासाठी. समोर उभं राहून विजन बोर्डच्या व्हिज्युअलाइज केलं, इमोशन सहित, फिलिंग सहित, कृतज्ञतेच्या भावनेसहित की हे पूर्ण झालेलं आहे. ही सगळी ध्येय माझी दोन हजार सव्वीस संपण्याआधीच पूर्ण झालेली आहेत आणि मी डिवाइनली अबंडंट आहे. म्हणजेच काय, युनिव्हर्सनी मला ती अतिशय मोकळ्या हाताने, सढळ हाताने ही समृद्धी दिलेली आहे. तर या प्रकारे तुम्ही तुमचं Vision Board तयार करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं सरप्राईज, आता आपण त्याच्यावर येऊयात. पण सरप्राईज सांगण्याआधी चॅनलला लाईक करायला विसरू नका, हा व्हिडिओ शेअर करा आधी, हा सबस्क्राईबही करा जर का केला नसेल तर. सगळ्यात मोठं सरप्राईज, तुम्हाला याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप गायडन्स हवाय की कसं करायची ध्येय तयार, कसं ऍक्शन्स तयार करायच्या, कसं मॅनिफेस्ट करायचं, तो विजन बोर्डमध्ये नक्की काय करायचं किंवा याही पेक्षा सोपं काहीतरी पाहिजे, स्टेप बाय स्टेप होईल असं पाहिजे, अजून ह्याच्यात स्पष्टता आणायची. तर सगळ्यात मोठं सरप्राईज, तुम्ही जर का हा व्हिडिओ आता बघताय तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप ग्रुप लिंक आहे, त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे, कारण की हा Vision Board दोन हजार सव्वीसचा Vision Board तुम्ही माझ्यासोबत आपल्या सगळ्या लाईफ बॅलन्सिंग कम्युनिटी सोबत लाईव्ह करू शकता. येस, अगदी तिथल्या तिथे दोन दिवसाचं Vision Board workshop आहे आपलं. त्याचे डेट्स काय आहेत, काय तारीख आहे, सगळे डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये मिळतील. त्याची लिंक इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि तुमचं Vision Board तिथल्या तिथे स्टेप बाय स्टेप तयार करू शकता, with clarity, with emotions and with actions. Yes, तुम्हाला सगळा गायडन्स इथे मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा बोनस आहे हा कोर्स, हा वर्कशॉप हे दोन दिवसाचं विजन बोर्डचं ॲज अ बोनस गिफ्ट आहे माझ्याकडनं तुमच्यासाठी दोन हजार सव्वीस मध्ये. चला, हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी, फॅमिली मेंबर्सला शेअर करा. लवकरात लवकर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, कारण की आमची पार्टिसिपंट जी आहे, लिमिट जी आहे ती खूप कमी आहे झूमची. त्यामुळे जर का ती लिमिट क्रॉस झाली तर आम्ही तुम्हाला घेऊ शकणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. सगळे मिळून मॅनिफेस्ट करूया. दोन हजार सव्वीस सुंदर आहे, अजून सुंदर करूया. Let's do it. Yes, हा व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका इन्फॉर्मेशनल व्हिडिओ सहित, अशाच एका healing अपग्रेडिंग व्हिडिओ सहित. Thank you so much.